नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 2 जुलै 2025. आज संपूर्ण महाराष्ट्रात मुसळधार ढगफुटी सदृश्य पाऊस असणार आहे. तसेच राज्यातील सर्वत्र वातावरण बदललेले आहे. पावसाने संपूर्ण महाराष्ट्रात हजेरी सुद्धा लावलेली आहे. तसेच पुढील 2 ते 3 दिवस राज्यात ढगफुटी सदृश्य पाऊस काही जिल्ह्यामध्ये होणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया आज राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये पाऊस असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तुम्हाला विनंती आहे, तुम्ही फक्त व्हिडिओ पाहता पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून बघत आहात ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, आपण या ठिकाणी स्क्रीनवर पाहू शकता, संपूर्ण कोकणात आज भयंकर मुसळधार पाऊस होणार आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, गोरेगाव, दापोली, खेड, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार व तसेच कोकणाच्या इतरही आसपासच्या परिसरात मोठा मुसळधार ढगफुटी सदृश्य पाऊस होणार आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सासवड, सातारा, कराड, कोल्हापूर, सांगली या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस आज पाहायला मिळेल. तर सोलापूर, पंढरपूर, बारामती, दौंड, अहिल्यानगर या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजेच त्या भागातील आसपासच्या परिसराचा देखील समावेश असणार आहे. तसेच मित्रांनो, वातावरणात वेळोवेळी बदल होत असतात, त्यासाठी वेळोवेळी अपडेट घेणे महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे मराठवाड्यात आपण पाहू शकता छत्रपती संभाजीनगर, जालना, सिल्लोड, वैजापूर, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, गेवराई, उदगीर, धाराशिव या सर्वत्र परिसरात आज दुपारनंतर व रात्री मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. एकंदरीत पुढील 3 ते 4 दिवस राज्यात बहुतांश भागांमध्ये जोरदार पाऊस होणार आहे. पुढील 9 जुलैपर्यंत राज्यात पावसाचा जोर कायम राहील. तसेच उत्तर महाराष्ट्रात पाहिलं असता नाशिक, त्र्यंबक, सिन्नर, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, भुसावळ, जामनेर, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतर आसपासच्या परिसरात आपल्याला आज हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. पुढे विदर्भात पाहिले असता विदर्भाच्या काही भागात हवामान खात्याने पावसाचे अलर्ट दिले आहेत. आपण या ठिकाणी स्क्रीनवर पाहू शकता चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा, हिंगणघाट, यवतमाळ या परिसरामध्ये अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला पाहायला मिळेल. तसेच अकोला, मूर्तिजापूर, अमरावती, वाशिम, बुलढाणा, खामगाव या भागात आज हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. मात्र उद्यापासून या भागात सुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. एकंदरीत राज्यात सर्वच ठिकाणी पावसाला जोरदार सुरुवात झाली आहे. तर ही होती मित्रांनो आजची हवामानाबद्दल छोटीशी अपडेट. ही अपडेट आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून बघत आहात ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.